नमस्कार मित्रांनो, बीड जिल्ह्यातील परळी मतदारसंघामध्ये चुरशीची लढत पाहायला मिळते. यामध्येच काल शरद पवार गटाचे म्हणजेच महाविकास आघाडीचे राजेश देशमुख यांनी गंभीर आरोप करत धनंजय मुंडे यांच्यावरती प्रत्यारोप केले. सर्व मीडियांसमोर त्यांनी बरेचसे आरोप केले जे की आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिले. आज त्यालाच अनुसरून दुसरी घटना समोर आली आणि त्यामध्ये काय सबूत मिळाले आणि काय खुलासे झाले हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उद्या मतदान होणार आणि परळीमध्ये नवीन नवीन घडामोडी, नवीन नवीन घटना घडतच आहेत. यामध्ये सत्य कोण, असत्य कोण, संपूर्ण चेहरा या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आपल्या चॅनलवरती सत्य घटनेवर आधारितच आपल्या न्यूज मिळत असतात आणि यामध्ये कोणत्याही पक्षाचा किंवा वैयक्तिक व्यक्तीचा अर्थार्थी संबंध नाही. सत्य घटना जनतेसमोर मांडणे हे आपल्या चॅनलचं काम आहे, कर्तव्य आहे. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. <clears throat> काल ज्यावेळेस राजेश देशमुख यांनी धनंजय मुंडेवरती शब्दांचा हल्लाबोल केला, कलेक्टरपासून ते तालुक्यापर्यंत तळागाळातील जेवढे पदा पदावर बसलेले अधिकारी आहेत, क्लास वन असतील, पोलीस असतील, कुणीही, ते सगळे धनंजय मुंडे यांनी मॅनेजमेंट करून आपल्या जिल्ह्यात बोलवले आणि त्यांच्या इशाऱ्यावर नाचणारे पदाधिकारी भरले, असा हल्लाबोल राजेश देशमुख यांनी मीडियासमोर सांगितले. आणि आम्हाला प्रत्येक गावातून दोन चार गावांची त्यांनी नावे पण घेतली. आपण गुपित नावं ठेवणार आहेत ते परळी तालुक्यातील मतदारसंघातील दोन चार खेड्यांचे त्यांनी नावं घेतली आणि आम्हाला त्या गावातून विरोध केला, आम्हाला प्रचार करू दिला नाही, सभा का घेऊ दिली नाही, रॅली काढू दिली नाही, असा गंभीर आरोप त्यांनी मीडियासमोर मांडला. पण याचं या घटनेमागे सत्य काय हे पाहण्यासाठी जेव्हा आमचे सहकारी सचिन मुंडे रिपोर्टर जेव्हा त्या गावामध्ये पोहोचले आणि गावातील नागरिकांशी संवाद साधला, त्यावेळेला जे काही उघड झालं ते आपण या डोळ्याने पहा.
करून कार्यकर्त्यांना रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी अशी घोषणा दिली. आणि ती घोषणा दिल्यानंतर आता मग गावामध्येच असते, मग ह्यांनी धनंजय मुंडे हा धनंजय मुंडे जिंदाबाद. पण तिथं आणि नाही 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 सभा नाही, सभा झाल्याच्या नंतर ते निघताना हा विषय झाला. आणि आमच्या ऐका ना, आमच्या गावामध्ये आलेल्या प्रत्येकाचा आम्ही मान सन्मान करून वाटतो. तुम्ही कुठंही दाखवा. त्यांनी म्हणतात ना, राजेसाहेब म्हणतात की आम्हाला गावामध्ये येऊ दिली नाही, तर उधळून लावली सभा आमच्या अगर गावात. त्यांचे रॅलीचे तुम्ही फोटो टाकतो, त्यांनी भाषण केलेले फोटो टाकतो सगळे.
तर हे आहे गावातील नागरिकांचं स्पष्ट मत. आणि जर असं असेलच तर आम्हाला राजेश देशमुख यांनी व्हिडिओ आणि फोटो दाखवावेत. आमच्याजवळ सर्व सबूत आहेत. रॅली काढली, सगळं झालं आणि जाताना रामकृष्ण हरी वाजवा तुतारी असा शब्द वापरला आणि गावामध्ये वाद निर्माण झाला. चूक त्यांनी केली. रॅली आम्ही काढू दिली, सभा झाली, सर्व झालं. हलक्या लावून आम्ही गावामध्ये त्यांची रॅली काढली, सोबत नागरिक होते, आम्ही रॅली काढू दिली नाही, आमच्या गावाचं नाव बदनाम केलं.
आणि महाराष्ट्रामध्ये आमच्या गावाच्या नावाची बदनामी आम्ही खपवून घेणार नाहीत, असं स्पष्ट वक्तव्य नागरिकांनी त्या गावातील केलेलं आहे. तर यामध्येच दुसऱ्या गावामध्ये जे झालं त्यामध्ये सुदामती गुट्टे ह्या आक्रमक होताना, हल्लाबोल करताना तोही आपण व्हिडिओ पाहून घेऊ. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की ज्या वंजाऱ्याच्या अवलादी असं वक्तव्य करत असताना त्यांनी मराठा विरुद्ध वंजारी असा वाद निर्माण झाला आणि जनजीवन विस्कळीत झालं. तर यामध्ये नेमकं हे कशामुळे वाद वाढत आहेत, कशामुळे नाही, याचं स्पष्टीकरण तुम्हा सर्वांना माहितीच आहे, त्यावरती आपल्याला परत परत बोलायचं नाही. तर यामध्ये भूमिका कोणाचीच नाही, नागरिकांचा दोष नाही. नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला दोन्हीही पक्षांना. संजय भाऊ दौंड चिट्टी माली त्यांच्यासोबतही रॅली काढली, सभा ऐकली, प्रचार रॅली केली. राजेश देशमुख आले, त्यांच्यासोबतही प्रचार रॅली केली. आमच्या गावाला आदर करायला शिकवलेलं आहे, आम्ही अनादर करत नाहीत असं नागरिकांनी स्पष्ट सांगितलं. आमच्या गावाची बदनामी करू नये असंही स्पष्ट सांगितलं. तर मग आता हे आरोप चुकीचे आहेत, असत्य आहेत असं तर या नागरिकांच्या बोलण्यावरून वाटतं. याचा परिणाम काय होईल आणि काय नाही भविष्यामध्ये, आता उद्या मतदान होणार, भविष्यामध्ये काय आता हालचाली होतात हे पाहण्याजोगं आहे. राजकारणासाठी कोणत्या स्तराला आपण जायला, आपण कोणत्या नाही याचं भान ठेवूनच सर्वांनी महाराष्ट्रातील देशातील जनतेने चालायला पाहिजे, उमेदवारांनी चालायला पाहिजे, सर्वांनी सत्याच्या बाजूने चालायला पाहिजे. यामध्ये सत्य असत्य काय आहे ते तुमच्यासमोर स्पष्ट स्पष्ट आहे. नक्की तुम्हाला यामध्ये काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.